खालीद shivaji या चित्रपट आज रिलीज होणार होता, मात्र त्याचं प्रमाणपत्र, सेन्सॉर प्रमाणपत्र हे निलंबित करण्यात आले होते. आपण निषेध नोंदवत आहात काय?
सर्वात पहिले म्हणजे सकल maratha समाजातर्फे 2 दिवसा अगोदर ही घोषणा झाली की याच्यावरती आपल्याला बंदी आणली पाहिजे, कारण त्यांनी महाराजांचा एकही उल्लेख केलेला आहे. खालिद हा कोण खालिद आहे, काय खालिद आहे, कोणालाही माहिती नाही. हे फक्त पिक्चर बनवतात आणि मुद्दाम कुठेतरी समाजाला डिवचण्याचं काम हे करत असतात. आणि छत्रपती shivaji महाराज हे सर्वांचे दैवत आहे, त्यांच्याबद्दल असे आक्षेप जे त्यांनी उद्गार केले ते त्यांनी तात्काळ बंद करावे, फक्त त्यांनी ते खाली ठेवावं आणि या चित्रपटात तात्काळ बंदी आणावी अशी मी आज इथे मागणी करतोय. सकल maratha समाजातर्फे ही आमची मागणी आहे आणि एक महिना नव्हे, कायमस्वरूपी ही बंदी झाली पाहिजे. नाहीतर ठाण्यातलं एकही मॉल, एकही थिएटर तिथे पिक्चर हा लागला की सर्वस्व जिम्मेदारी त्या थिएटरची असेल आणि त्या मालकाची असेल. आम्ही जाहीर त्याचा निषेध नोंदवतो. सकल maratha समाज असेल आणि maratha क्रांती मोर्चा असेल, आम्ही त्यांचा निषेध नोंदवतो.